Hello dear student, welcome to our YouTube channel Shubhangi classes. आता बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं की दोन चलातील रेषीय समीकरणाच्या बद्दल आपण की बघितलं होतं की कशा प्रकारे ओळखायचं की दोन चलातील रेषीय समीकरण आहे की नाही, म्हणजे इंग्लिशमध्येच आपण काय म्हणू, linear equation in two variable. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे की जर दोन बघा दोन चलातील रेषीय समीकरणे दोन दिले असतील तर त्याला आपल्याला काय करायचं आहे, सॉल्व करायचं आहे. म्हणजेच काय, इथे एक्सची किंमत जी दिसत आहे आणि वायची किंमत जी दिसत आहे त्याला आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, एक्स आणि वायला आपण काय म्हणतो, चल, म्हणजेच काय, व्हेरिएबल. ठीक आहे, आता सर्वात स्टार्टिंगला जेव्हा तुम्हाला असे क्वेश्चन सॉल्व करायचे असतात तेव्हा काय करायचं बघा, याला एकाखाली एक लिहून घ्या. म्हणजे काय येईल, पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ. हे झालं इक्वेशन वन. दुसरं इक्वेशन काय आहे बघा, तीन एक्स अधिक वाय बरोबर दोन. हे झालं दुसरं इक्वेशन. आता बघा, याला सॉल्व करायचं आहे म्हणजे मला काय करायचं आहे की याच्यातून एक चल मला कट करायचा आहे. एकतर तुम्ही एक्सला कट करा, एकतर वाय वायला कट करा. पण कधी कट होणार आहे, जेव्हा याची व्हॅल्यू आणि याची व्हॅल्यू काय होईल, याच्या बरोबरीत असेल. बघा इथे पाच एक्स आहे तर इथे काहीतरी करा की इथे पाच एक्स येईल, किंवा इथे तीन एक्स आहे तर इथे काहीतरी असं करा की इथे तीन एक्स येईल. ठीक आहे, मग सोपं काय पडेल आपल्याला, बघा इथं वजा आहे, इथं अधिक आहे. मग इथं जर तीन आहे आणि मी इथं तीन टाकला तर काय होईल, तीन तीन कॅन्सल होईल आणि फक्त एक्स उरेल. ठीक आहे, मग त्याच्यावरून मी काय करणार, एक्सची व्हॅल्यू काढणार. मग इथे काय करणार, मी या इक्वेशन दोनला तीनने गुणाकार करणार. काय करणार बघा, इक्वेशन दोनला तीन ने गुणू. ठीक आहे, आता गुणाकार करा तीनने. बघा तीन गुणेला तीन म्हणजे काय येणार, नऊ एक्स अधिक तीन गुणेला वाय म्हणजे तीन वाय आणि तीन गुणेला दोन म्हणजे सहा. ठीक आहे, हे झालं इक्वेशन तीन. आता बघा, जर मी इक्वेशन एक आणि इक्वेशन तीनची बेरीज केली तर वजा तीन वाय आणि अधिक तीन वाय कॅन्सल होईल का, होईल. मग मी काय करते, या इक्वेशन एकला इथे लिहिते. काय करणार बघा, पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ.
ठीक आहे, हे झालं आपलं इक्वेशन एक. आता काय करायचं, इक्वेशन एक आणि इक्वेशन तीनला काय करायची, त्याची बेरीज. जेव्हा तुम्ही बेरीज करणार तेव्हा वजा तीन वाय अधिक तीन वाय काय होईल, कॅन्सल. ठीक आहे, हे कॅन्सल झाले. आता इथे प्लस प्लस आहे, इथे काय नाही म्हणजे काय बेरीज, इथे काय नाही म्हणजे काय बेरीज. नऊ आणि पाच किती होतात, चौदा एक्स. इथे काय येणार, झिरो, झिरो मी लिहिणार नाही, बरोबर काय आहे, आठ आणि सहा किती होतात, चौदा. ठीक आहे, मग आता चौदा एक्स बरोबर चौदा, मग एक्स सोबत चौदा गुणाकारामध्ये आहे, त्या साईडला गेल्यानंतर काय होईल, भागाकार. मग बघा एक्स बरोबर चौदा भागेला चौदा म्हणजे हे काय येणार, हे कॅन्सल आणि इथे काय राहणार एक, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती निघली, एक. आता आपल्याला काय काढायचं आहे, वायची व्हॅल्यू काढायची आहे. मग वायची व्हॅल्यू काढायसाठी बघा मी काय करते, या इक्वेशन दोन मध्ये एक्सची व्हॅल्यू पुट करते. ठीक आहे, म्हणजे एक्स बरोबर एक इक्वेशन दोन मध्ये ठेवून. ठीक आहे, आता इथे ठेवा एक्सची व्हॅल्यू वन, मग हे काय येणार, तीन गुणिला एक अधिक वाय बरोबर एक, सॉरी इथे दोन आहे, बरोबर दोन. ठीक आहे, आता वायची व्हॅल्यू काढायची आहे, तीन गुणिला एक म्हणजे तीन अधिक वाय बरोबर दोन. आता वायची व्हॅल्यू जर काढायची आहे तर या तीनला त्या साईडला न्यावं लागेल, मग वाय बरोबर काय होईल, अधिक दोन वजा तीन. आता अशा केसमध्ये काय करायचं, अधिक आणि वजा किंवा वजा किंवा अधिक असं जर असलं तर काय करायचं, सिम्पली वजाबाकी करा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. मग म्हणजे तीनातून दोन गेले, किती राहिले, एक, आणि मोठी संख्या कोणची आहे तुमची, तीन, त्याचं चिन्ह इथे द्या, म्हणजे हे वजा वाय बरोबर काय आलं, वजा एक. आणि यालाच तुम्ही असं सुद्धा लिहू शकता, एक्स कॉमा वाय बरोबर एक कॉमा वजा एक. ठीक आहे, हे झाले तुमचं सोल्युशन.